आजच माझा झालाय पगार, घेईन रोख नको उधार, गोष्ट पटली न झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. अहो रात्री या आंटीची जेव्हा घंटी मी वाजवली. वाटलं एखादं गाणं म्हणावं, बऱ्याच दिवसापासून एखादं गाणं म्हणलं नव्हतं. मी म्हणलं होऊ द्या एक, तिच्यात काय असते. नमस्कार मंडळी, Crime Files Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला वाटते बुवा एक नमस्कार फिमस्कार काय घालायची गरज आहे, डायरेक्ट स्टोरीकडे जायचं. जातो जातो स्टोरीकडे लगेच जातो. मंडळी, आफ्रिकेतील एक काळा माणूस, उंच आणि धाडधिप्पाड माणूस भारतात फिरायला दिल्लीसारख्या मोठ्या शहरात येतो. तो तिथे एका खोलीच्या शोधात असतो, कारण त्याला येथे पंधरा ते वीस दिवस राहायचे असते. त्याला एक स्वस्त भाडे असणारी खोली हवी असते. खोली शोधत शोधत तो दिल्लीच्या लक्ष्मीनगर परिसरात जातो आणि आजूबाजूच्या लोकांना इंग्लिश भाषेमध्ये बोलून विचारतो की एका महिन्यासाठी भाड्याने खोली मिळेल का. एक माणूस एका घराकडे बोट दाखवून म्हणतो की तुम्ही त्या घरात जा, तिथे तुम्हाला एक खोली मिळेल. हे ऐकल्यावर तो काळा माणूस त्या घरात जातो, घराची बेल वाजवतो. त्या घरामधून सुमारे पस्तीस वर्षाची एक अतिशय सुंदर महिला बाहेर येते. ती इतकी सुंदर होती की तिला पाहताच माणसाची भूक पळून जावी. तो आफ्रिकेतील माणूस जेव्हा त्या महिलेला पाहतो तेव्हा त्याच्या मनात आग लागते. मग तो त्या महिलेला म्हणतो की कोणीतरी मला सांगितले आहे की येथे एक खोली आहे जी मला हवी आहे. ती महिला त्याला आत या असे म्हणते आणि त्याला खोली दाखवते. त्यानंतर तो तिला म्हणतो की ठीक आहे, मी इथेच राहीन, कारण खोल्या चांगल्या असतात आणि सगळंच काही चांगलं असतं. मग ही महिला त्याला म्हणते की तुम्ही मला ॲडव्हान्स भाडे द्या. हा आफ्रिकेतील व्यक्ती तिला म्हणतो की माझ्याकडे आता ॲडव्हान्स भाडे नाही, मी तुम्हाला दोन दिवसामध्ये देईन. मित्रांनो, या महिलेचं नाव आरती असते. आरती तिच्या खोलीत निघून जाते. अशा प्रकारे दोन दिवसाचा काळ जातो. दोन दिवसानंतर आरती पुन्हा या आफ्रिकेतील व्यक्तीच्या खोलीत भाडे मागण्यासाठी जाते, पण त्याची खोली आतून बंद होती. जेव्हा आरती खिडकीतून डोकावून पाहते तेव्हा हा माणूस तेव्हा हा काळा माणूस आपल्या फोनमध्ये काही अयोग्य व्हिडिओ पाहत असतो. आणि तुम्हाला माहीतच आहे की एकटा माणूस अयोग्य व्हिडिओ पाहून काय धंदे करत असतो, ते खटाखट खटाखट सुरू असते. चालू द्या, आपल्याला काय करायचं त्याच्यामध्ये. आरती जेव्हा हे सर्व पाहते तेव्हा तिचे भान हरपते आणि तिच्या तनामनामध्ये आग लागायला सुरुवात होते. त्यानंतर आरती आपल्या खोलीत परत येते आणि झोपी जाते. ती सतत याच काळ्या व्यक्तीबद्दल विचार करत असते. या विचारामध्ये ती पूर्णपणे बुडालेली असते. हे जे काही तिनं बघितलं होतं तिने असं कधीच बघितलं नव्हतं. बघितलं होतं पण बारीक चिरीक असे थोडेफार बघितलेले होते. पण बऱ्याच दिवसापासून बोरीला कोणी दगड मारलेला नव्हता. आता कोणीतरी यावं आणि बोराला दगड मारून आपले बोरं खावं असं तिला वाटायचं. आरतीला आता मात्र सहन होत नव्हते. त्यानंतर ती पुन्हा या काळ्या व्यक्तीच्या खोलीत जाते आणि दरवाजा ठोठावते आणि म्हणते की मला तुमच्याशी भेटायचे आहे. हा काळा माणूस तिला म्हणतो की ठीक आहे मॅडम, मी तुम्हाला आता भाडे देतो. पण आरती त्याला म्हणते की मला भाडे नको आहे, मला फक्त तुमच्याशी एक बोलायचे आहे. तो म्हणते की बोला, तुम तुम्हाला काय बोलायचे आहे.
आरती त्याला म्हणते की तुम्ही आता तुमच्या फोनमध्ये काही व्हिडिओ पाहत होता आणि काहीतरी करत होता, ज्यामुळे तुम्ही तोंडाने विचित्र विचित्र आवाज काढत होता. हा काळा माणूस लाजतो आणि काहीही बोलत नाही. ही आरती त्याला म्हणते की बघा, मी तुमच्याकडून एक रुपयाही भाडे घेणार नाही, पण जे तुम्ही करत होता ते माझ्यासोबतही करू शकता. माझीही तर इच्छा आहे, माझीही तर काही स्वप्ने आहेत. हा काळा माणूस मान्य करतो आणि म्हणतो की चला ठीक आहे. त्यानंतर ते दोघे कार्यक्रम पूर्ण करतात आणि त्यांच्यामध्ये सगळंच काय होते ते मी तुम्हाला इथे सांगणार नाही, तुम्हाला माहीतच आहे काय होते ते. मंडळी, आरतीला जेव्हा ही संधी मिळायची तेव्हा ती त्या काळ्या व्यक्तीसोबत भाडे घ्यायची. कोणत्या प्रकारचे भाडे आहे ते तुम्हाला सांगितलं. जायची जेव्हा वाटलं तेव्हा तिच्याकडून भाडं वसूल करायची ती. एका महिन्याचा काळ असाच निघून जातो. तेव्हा एक महिन्यानंतर हा काळा माणूस तिला म्हणतो की माझा विजा आता संपणार आहे, आता मला जावे लागेल. आरती त्या माणसाच्या मर्दानगीमुळे खुश झाली होती, म्हणून ती त्याला म्हणते की मी तुम्हाला इथून जाऊ देणार नाही, मला तुमच्याशीच लग्न करायचे आहे. हा आफ्रिकेतील माणूस तिला म्हणतो की तुमचा तर नवरा असेल, तुमचेही लग्न झाले असेल. पण आरती त्याला सांगते की माझा नवरा नाही आहे, कारण मी माझ्या नवऱ्याला एका वर्षापूर्वीच सोडले आहे. मी त्याच्याशी घटस्फोट घेतला आहे आणि या घरात मी एकटीच राहते. माझ्याकडे खूप जास्त मालमत्ता आहे, खूप जमीन जुमला आणि खूप पैसा आहे. मला पैशाची काहीच कमी नाही आहे. कमी आहे तर फक्त एका पुरुषाची, आणि ती कमी तुम्ही माझी पूर्ण करू शकता. यावर तो आफ्रिकन व्यक्ती म्हणतो की चला ठीक आहे, जर तुम्हाला माझ्याशी लग्न करायचे असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण माझा विजा आता संपला आहे. मी एकदा माझ्या देशाला जाऊन येतो, मग पुन्हा विजा घेऊन येईन, त्यानंतर मी तुमच्याशी लग्न करेन. आरती मान्य करते आणि म्हणते की चला ठीक आहे. मग हा आफ्रिकेतील व्यक्ती त्याचा देश आफ्रिकेला जातो. आफ्रिकेत गेल्यावर तो एक महिना आपल्या घरी राहतो आणि आपल्या घरच्या लोकांशी बोलतो की त्याला एक हिंदुस्थानी बाईवर प्रेम झाले आहे आणि तो तिच्याशी लग्न करण्यासाठी तिथे जाऊ इच्छितो. या काळ्या माणसाची गोष्ट त्याचे घरचे लोक मान्य करतात आणि म्हणतात की चला ठीक आहे. मग हा काळा माणूस पुन्हा विजा काढतो आणि परत भारतामध्ये आरतीकडे जातो. आरतीसुद्धा त्या काळ्या माणसाला पाहून खुश होते. मग दोघेही मिळून आपापल्या रीतिरिवाजानुसार लग्न करतात. लग्न केल्यानंतर हा काळा माणूस आरतीला घेऊन आफ्रिकेला जातो आणि आपल्या घरच्या लोकांशी तिची भेट घडवून देतो. या काळ्या माणसाचे घरचे लोक जेव्हा आरतीला पाहतात तेव्हा खूप खुश होतात. त्यांच्या आनंदाला पारावाच राहत नाही. त्यांना वाटते की इतकी सुंदर सून आपल्याला मिळेल याचा स्वप्नातही त्यांनी विचार केला नव्हता. मग हा काळा माणूस आणि ही आरती दोघेही एकमेकासोबत खूप आनंदाने राहू लागतात. जेव्हा कधी भारतात येण्याची इच्छा व्हायची तेव्हा हे दोघेही यायचे आणि आरती आपल्या घरी आपल्या घरात खूप आनंदाने राहायची. हा काळा माणूस जेव्हा आरतीला आफ्रिकेला घेऊन जायचा तेव्हा तिथेही दोघे खूप आनंदाने राहायचे. अशा प्रकारे दोघांचे आयुष्य खूप चांगले चालले होते आणि आजच्या वेळेस आरती आणि या काळ्या माणसाला दोन मुले आहेत.
दोघेही पती पत्नी आपल्या दोन मुलासोबत खूप आनंदाने राहत आहेत. त्यांच्यामध्ये कोणतीही अडचण नाही आहे. मंडळी, ही एक सत्य घटना आहे. आजकाल परदेशी लोकांबद्दल आकर्षण खूप जास्त वाढलेलं आहे. प्रत्येकानंच वाटते की आपल्याला परदेशातले बायको असायला पाहिजेत किंवा इथल्या ज्या महिला आहेत भारतातल्या त्यांना वाटते की बाहेर देशातले नवरे असायला पाहिजेत. तर असं आकर्षण एकमेकांचं प्रचंड वाढलेलं आहे. आता महिलांना मोबाईलवर हे ते बघून त्यांच्या अपेक्षा खूप जास्त वाढलेल्या आहेत. जादा चाहिए, जादावाला जादा, म्हणजे आपले असे वीस तीस रुपये डझनचे केळं घेणार नाही ते, त्यांना पाहिजेत शंभर रुपये डझनवर केळं, असे केळं लागायलेत त्यांना. त्याच्यामुळं जमाना खूप बदलत चाललेला आहे. थोडं सामाजिक ज्ञान असायला पाहिजेत, संस्कृती थोडी अजून आपली चांगली व्हायला पाहिजेत. भारताची संस्कृती चांगलीच आहे, पण अजून थोडंफार त्याच्यामध्ये त्याचा फॉलो करायला पाहिजेत. तर असं सध्या आढळत नाही. तर मंडळी, आजची क्राईम स्टोरी अशीच होती. तर ह्याच्यामध्ये काही क्राईम घडलेला नव्हता, पण ही जी स्टोरी आहे ही सत्य घटना आहे. तुम्हाला वाटत असेल फेक गेक, पण तसं काय नाही. आजकाल तसे प्रकरण खूप घडत आहेत आणि ही एक सत्य घटना आहे. तर मंडळी, आजच्या स्टोरी ऐकून, क्राईम स्टोरी नाही, ही स्टोरी ऐकून तुम्हाला काय वाटलं, या स्टोरीबद्दल तुम्ही एक प्रतिक्रिया द्या आणि कमेंटमध्ये ते कळू शकता तुम्ही. तर मंडळी, आपली एक प्लेलिस्ट आहे, ती पण बघा. त्या प्लेलिस्टमध्ये मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, ते बघून घ्या तुम्ही, महत्त्वाचे आहेत ते. जे कोणी नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.